कोथरुड प्रभाग 11 येथे कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वतीने आयोजित जोर बैठका स्पर्धेत 195हून अधिक मुला-मुलींचा सहभाग, मुलींचीही दमदार कामगिरी. कुस्ती मल्लविद्या महासंघ, पुणे जिल्हा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त कोथरुड प्रभाग 11 येथे भव्य जोर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळत पुणे शहरातील विविध तालीम, व्यायामशाळा, क्लब, शाळा व महाविद्यालयांमधील तब्बल 195हून अधिक मुलामुलींनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे मुलांच्या बरोबरीने मुलींनीही जोरदार कामगिरी करत स्पर्धेत बाजी मारली. या उपक्रमातून युवांमध्ये शौर्य, शिस्त व संस्कार रुजवणे तसेच मोबाईल गेमच्या आहारी गेलेल्या पिढीला लाल मातीच्या मैदानाकडे वळवणे हा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेसाठी प्रभाग 11चे नगरसेवक हर्षवर्धन दीपक मानकर, नगरसेविका मनीषा बुटाला, सचिन यादव, पैलवान दिलीपभाऊ गायकवाड, कांताताई खिलारे, विद्यमान सरपंच श्री प्रदीप बोरकर, ग्रामपंचायत श्री क्षेत्र नारायणपूर, हनुमंत मोहोळ, वस्ताद श्याम शिंदे, श्रीकांत शेडगे, श्रीपाद चिकणे, मनोहर भाऊ धनावडे, पैलवान अमरदादा गायकवाड, पैलवान गणेश तनपुरे, संजय भगत, अतुल शिंदे, वस्ताद निखिल वनवे, योगेश कडू, पैलवान शार्दूल मांडेकर, पैलवान अमोल हरपुडे, अनिल मोहकर, मनोहर यनपुरे, दीपक पवार, कबड्डी प्रशिक्षक गजानन पाचंगे, गणेश ठोंबरे, कुमार स्वप्नील भोसले व पत्रकार जयश्री ढिमळे आदी मान्यवर उपस्थित होते. विजेत्या व सहभागी स्पर्धकांना स्वर्गीय पैलवान हनुमंतराव यादव व पैलवान सीताराम बापू गायकवाड यांच्या स्मरणार्थ आकर्षक मानाची ढाल व पदक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचे यशस्वी आयोजन कुस्ती मल्लविद्या महासंघाचे पुणे जिल्हा प्रवक्ते पैलवान निकुंज दत्तात्रय उभे यांनी केले. विजेते स्पर्धक: मुलांचा गट जय जावळकर, शौर्य राजीवडे, देवेंद्र डिंबळे, अर्णव गाडेकर. मुलींच्या गटामध्ये दिशा पवार, सृष्टी राजीवडे, स्वानंदी राजीवडे, सृष्टी चव्हाण, तुळजा कडू. स्पर्धेच्या माध्यमातून मैदानी खेळांची आवड निर्माण होत असून ग्रामीण व शहरी युवांमध्ये क्रीडा संस्कृती बळकट होत असल्याचे चित्र दिसून आले. धन्यवाद. 24 न्यूज, जयश्री डिंबळे. जय शिवराय.
यांची समर्पण.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमचे मित्र पैलवान निकुंज उभे यांनी आज कोथरुडमध्ये लहान मुलांच्या जोर मारायची स्पर्धा ठेवलेली आहे. दरवर्षी ते या ठिकाणी कुस्ती स्पर्धा ठेवतात. गेले 3-4 वर्ष हा उपक्रम ते करत आहेत, पण यावेळी त्यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम या माध्यमातून घेतलेला आहे आणि इथं मुलं आणि मुली यांचे 14 वर्षाखालील काही गट आहेत, त्याच्यानंतर 19 वर्षांखालील काही गट आहेत. असे 3 गटांमध्ये त्यांनी लहान मुलांचे जोर मारण्याची स्पर्धा ठेवलेली आहे आणि मला खूप आनंद होतोय की या कार्यक्रमाला उपस्थित राहून या मुलांना प्रोत्साहन देण्याची संधी मला मिळाली आणि असेच नाविन्यपूर्ण उपक्रम निकुंज उभे कायम घेत असतात. त्यांच्या या कार्याला मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. मला आनंद आहे की माझी या शालेय समितीवरती निवड झालेली आहे आणि दुसरं म्हणजे आमच्या काकू बुटालाताई यांची सुद्धा या समितीवरती निवड झालेली आहे. ह्याही माझ्याबरोबर या प्रभागामध्ये नगरसेविका आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या शाळांमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना जे आपले स्थानिक खेळ आहेत, म्हणजे जसं कुस्ती झाली, नाही का, बाकी ॲथलेटिक्स झाले, जे आपले पारंपरिक खेळ आहेत याच्यासाठी आपण विविध स्पर्धा आयोजन कराव्या अशी माझी काहीतरी तयारी असणार आहे.
आज सकाळपासनं ही तिसरी स्पर्धा आहे माझ्यासाठी लहान मुलांची. मुलांचा उत्साह छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शिवजयंतीच्या निमित्ताने जे काही स्पर्धा भरतात आहे त्याच्यातून एक वेगळी उत्तेजना येते. परत एकदा शिवाजी महाराजांचा संस्कार किंवा शिवाजी महाराजांचं बुद्धिचातुर्य नव्याने उदयास येते असं वाटतंय. आताही या जोर बैठकांची स्पर्धा आहे. या स्पर्धेतून मुलांचं आरोग्य कसं राखलं जाईल याची काळजी घेतली जाते.
मगाशी मी ज्या स्पर्धेमध्ये गेले होते तिथे वक्तृत्व स्पर्धा होत्या. त्यानंतरच्या ह्याच्यामध्ये मुलांनी नाटिका केली. या सगळ्यातनं शिवाजी महाराजांचे जीवनपट उलगडताना समोर बसलेल्या मुलांच्या मनावरती शिवाजी महाराजांचे संस्कार, जिजाऊ माताचे संस्कार उभारले, याचा आनंद जास्त होता. असेच कार्यक्रम प्रभागामध्ये होण्यासाठी मी सतत काळजी घेईन आणि शिक्षण समितीच्या निमित्ताने मी जास्तीत जास्त मुलांना कसे शैक्षणिक आरोग्य, संस्कार मिळतील याची काळजी घेईन.
मुले पाठवलेली आहेत.
नमस्कार, मी सचिन हनुमंतराव यादव, उपाध्यक्ष क्रीडा सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. खरं आज 19 फेब्रुवारी असं म्हणतात की जगात भारी 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं कुस्ती मल्लविद्या महासंघ यांनी आयोजित जोर मारण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी पैलवान निकुंज उभे यांनी दिली, त्यामुळे प्रथमतः मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येकाच्या अंगात एक स्फुरण येतं. छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी या नावातच शिका, वागा आणि त्यानंतर जग जिंका असं म्हटलं जातं. 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र करून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि तुम्हा आम्हाला स्वाभिमानाने जगण्याचं एक धोरण दिलं. आणि मग या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं अशी एक स्पर्धा आयोजित करणं म्हणजे एक कौतुकास्पद बाब आहे. आणि म्हणून पैलवान निकुंज उभे यांचे मी खरं तर मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो की ही स्पर्धा पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशा 3 गटांमध्ये घेतलेली आहे आणि ओपन गट आहे ज्याच्यामध्ये सगळ्या ओपनमध्ये आहेत जे अंडर 19च्या खाली येतात. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं की या महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं ही स्पर्धा घेतलेली आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्याला अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटं छाटली, पण त्याही पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आचरणात आणण्याच्या गोष्टी आहेत त्या खरं तर अशा स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला दिसतात आणि ती खरं या काळाची गरज आहे. त्यामुळे अशा स्पर्धा या जयंतीच्या निमित्तानं वारंवार आयोजित करण्यात आल्या पाहिजेत.
MIT कॉलेजचे मास्टर कुस्तीपटूचे नितीन भाऊ यांचे सहर्ष स्वागत.
त्यातून येणाऱ्या पिढीला शिवाजी महाराज काय होते हे समजेल आणि त्यांनी जे काही गुण आपल्याला दाखवलेले आहेत ते आपल्याला पुढच्या पिढीला पुढे त्यांच्या अंगीकृत करता येतील.
त्यांना विनंती की त्यांनी स्टेजवर स्थापन व्हावे.
त्यामुळे आम्ही आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
कुस्ती मल्लविद्या महासंघ पुणे जिल्हा यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जोर मारणे स्पर्धेचे आयोजन पैलवान निकुंजदादा उभे यांनी आयोजन केले होते.
अकॅडमीचे सर रवी हे हरियाणावरून आलेले आहेत. त्यांनी अनेक खेळाडू आलेले आहेत. त्यांचा सत्कार अतुल शिंदे हे करतात.
या स्पर्धकात भरभरून लहान मुले व मुले मुली उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली व कैलासवासी स्वर्गीय सीताराम बापू गायकवाड व हनुमंतराव यादव यांच्या स्मरणार्थ बक्षिसाचे भरभरून असे त्यांनी प्रेम दिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
कांताताई खिलारे यांचे सहर्ष स्वागत. समाजसेविका कांताताई खिलारे, आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावे. सगळ्या पहिली चौथीच्या मुलांनी खाली जायचं.
दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम दरवर्षी कुस्त्यांचा घेत असतो, पण यावर्षी जोर बैठकांचा घेतला.
मुली चौथी ते आठवी रेडी राहा.
खूप छान वाटतं, म्हणजे मनाला एक समाधान होतं.
श्रेया शिंदे, साक्षी धमाले, ऋतिका सोनटक्के, साईशा हरगणे, प्रतीक्षा.
माझा मुलगाच करतो पण.